श्री समर्थ रामदास स्वामीकृत श्री मनाचे श्लोक, भाग सातवा. बहु नाम या राम नामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषा औषध घेतले पार्वतीशी, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. जेणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. विठोनी शिरी वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा. निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. भजा राम विश्राम योगेश्वराचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवूनी राहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न जेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी.
हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिती व्यासवाणी. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा. नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरी जाईजे दूरी दोषे. हरी तिष्ठतु तोषला नाम घोषे, विशेषे हरा मानसी राम पीसे. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता. जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणूनी म्हणा तेची हे नाम आता. अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. जय जय रघुवीर समर्थ.
ओम नमः शिवाय. सर्व श्रोत्यांना, दर्शकांना माझे शतशः धन्यवाद. असेच आपले सहकार्य राहो हीच प्रार्थना. कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मनशांतीसाठी मी केलेले प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.